सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत सोमवारी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडीचा थरार, आमदार आवाडे यांची माहिती. राहुल आवाडे युवा सेनेच्या वतीनं यंदाही गोकुळाष्टमी निमित्त सोमवारी 18 ऑगस्ट रोजी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्टेशन रोडवरील KATP मैदानावर होणाऱ्या या स्पर्धेसाठी विजेत्याला तब्बल 3,11,000 रुपयांचे बक्षीस असणार आहे, अशी माहिती आमदार राहुल आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
गतवर्षी यशोलक्ष्मी सांस्कृतिक भवन परिसरात झालेल्या स्पर्धेला नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभला होता. यंदाही त्यापेक्षाही अधिक प्रतिसाद लाभेल असा विश्वास आमदार आवाडे यांनी व्यक्त केला. सातत्याने भरवण्यात येत असलेल्या या स्पर्धेमुळे आता इचलकरंजी शहरातही गोविंदा पथक सज्ज होऊ लागला आहे. सोमवारी 18 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता स्पर्धेला प्रारंभ होणार आहे. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील 5 ते 6 संघाचा समावेश असणार आहे. तर विजेत्याला 3.11 लाखाचं बक्षीस दिलं जाणार आहे. सहभागी गोविंद पथकासाठी विमा संरक्षण व प्रत्येक खेळाडूच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या जाणार आहेत. या स्पर्धेसाठी माजी मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. पत्रकार परिषदेत प्रकाश दत्तवाडे, श्रीरंग खवरे, बाळासाहेब माने, शशिकांत मोहिते, नाना पाटील, राजू बोंद्रे, नितेश पोवार, दीपक सुर्वे, इम्रान मकानदार, नागेश पाटील आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.